नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. आप्पाचीवाडी फाट्याजवळ अपघात, कोगनोळीचा एक जण जागीच ठार, एक जण जखमी. स्वतःच्या मुलाला कॉलेजला सोडून येताना झाला अपघात. कोगनोळीसह परिसरात हळहळ. नव्यानेच निपाणी येथे ॲडमिशन केलेल्या स्वतःच्या मुलाला कॉलेजला सोडण्यासाठी गेलेल्या आणि कोगनोळीपासून नजीकच असणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील आप्पाचीवाडी फाट्याजवळ मोटरसायकल आणि डंपर यांच्यात अपघात होऊन एक जण जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. याबाबतची पोलीस स्थानकाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की कोगनोळी येथील प्रकाश खोत व प्रकाश निकम हे मोटरसायकल घेऊन निप्पाणीहून मुलाला शाळेत सोडून कोगनोळीकडे येत होते. आप्पाचीवाडी फाट्याजवळ आले असता सध्या महामार्गाची कामे मोठ्या गतीने सुरू आहेत. यावेळी अनेक वाहन चालक अंधाधुंदी वाहन चालवताना दिसतात. अशाच एका डंपरची धडक मोटरसायकलला बसली. यामध्ये प्रकाश खोत चाकाखाली सापडल्याने ते जागीच ठार झाले, तर प्रकाश निकम किरकोळ जखमी झाली. निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. प्रकाश यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, भाऊजय असा परिवार आहे. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे A S I S A Kambhar, S A Kadgaudar, Kivadannavar यांनी भेट देऊन पंचनामा केला. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.